ओम नमो नारायणाय. मी Yogsadguru Dr. Krishnadeo Giri. चला तर आज आपण जाणून घेऊया योग सद्गुरू विचारधारामध्ये तणावमुक्त आरोग्य म्हणजेच मार्शल yoga, आनंदी जीवनाचा महामार्ग. त्या अगोदर नेहमीप्रमाणेच एक सुविचार घेऊया. सुविचार: सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. सुसंगती हाच समृद्ध जीवनाचा पाया आहे. मानवाच्या जीवनात अधिक महत्त्व संगतीला आहे. मनुष्याच्या प्रगतीला कळत नकळत संगत कारणीभूत ठरते. वाईटाची संगत नेहमीच हानिकारक असते. चांगल्या लोकांच्या संगतीचा नेहमीच फायदा होतो. कौरवांच्या संगतीने कर्णाने स्वतःचा नाश करून घेतला. लूटमार करणाऱ्या दुष्ट वाल्याचा राम नाम जपाच्या साह्याने महाकवी वाल्मिकी झाला. सुसंगतीशिवाय आयुष्य सुकर होऊच शकत नाही. कुसंगतीमुळे आयुष्याचा नाश होतो. या उलट सुसंगतीमुळे आयुष्य फुलते. चांगले मित्र, चांगले विचार यांचा सहवास लाभला तर क्षणभंगूर जीवनामध्ये कल्याण होईल. आपल्याला आपले नशीब घडवायचे असेल तर चांगली संगत असणे गरजेचे आहे. चांगले विचार हस्तगत करता आले पाहिजेत. म्हणूनच महाकवी मोरोपंत म्हणतात, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. धन्यवाद. आज आपण योग सद्गुरूच्या धारामध्ये तणावमुक्त आरोग्य म्हणजेच मार्शल yoga, आनंदी जीवनाचा महामार्ग. भौतिक सुखाच्या मागे लागून मनुष्य स्वतःच्या आरोग्याची काळजी हवी तशी घेत नाही. त्याचबरोबर आपल्या आहाराकडे हवे तेवढे लक्ष देत नाही. त्याचा परिणाम म्हणून आजकाल धक्काधक्कीच्या जीवनात मानवी शरीर म्हणजे अनेक रोगांचे माहेर घर बनले आहे. खूप धावपळ करून आपण पैशाने विकत मिळणाऱ्या सर्व भौतिक गरजेची खरेदी करतो. सगळ्या गरजा पूर्ण झाल्यावर आपण ठरवतो की आता निवांत आयुष्य जगण्याची वेळ आली आहे. म्हणजेच पद, प्रतिष्ठा, बंगला, गाडी, नोकर चाकर, धनदौलत इत्यादी सर्व प्रकारची सुखे हात जोडून आपल्यासमोर उभी राहिलेली आहेत. पण वेळ निघून गेलेली आहे. आपल्या शरीरात प्रवेश झालेला असतो तो म्हणजे कोणत्या ना कोणत्या व्याधीचाच. आपल्याला आज आवश्यकता आहे ती निरोगी शरीर मनाची, आणि त्यासाठीच मी माझ्या अनुभवातून आपल्याला जीवनशैली कशी जगता येईल, जीवनशैलीचा आनंद कसा घेता येईल, यासाठी मी काही मुद्दे, काही पॉईंट्स आपल्याला देतोय, त्याचा अंगीकार करा आणि आजच त्याप्रमाणे वागायला सुरुवात करा. एक म्हणजे दिवसभरातला थोडा वेळ आपल्या स्वतःसाठी काढायचा आहे. आपलं शरीर सुदृढ करायचं आहे. रोज आपला सकस आहार आणि नियमित योग व्यायाम करायचा आहे. कोणत्याही आजाराचा बळी होऊन या सुंदर आयुष्याला वेळेआधीच संपवायचं नाही. आपल्या बरोबर असलेल्या आपल्या परिवाराला आनंद द्यायचा आहे. दुःख ना आपल्या बरोबर असलेल्या आपल्या परिवाराला आनंद द्यायचा आहे, दुःख नाही. सुदृढ आयुष्य जगायचं आहे. दुसरा पॉईंट म्हणजे एकूण आश्चर्य वाटावं असंच आहे, आपण आपला दिवस उजाडला की काय करतो हे आठवून बघितलं तर आपल्या दिनचर्येत ठरलेल्या गोष्टी रोज रोज करतो आहोत का, रोज काही बदल करतो आहोत हे लक्षात येईल. तिसरा पॉईंट म्हणजे कोणी पहाटे 4-5 वाजता उठून आपल्या दिनचर्येला सुरुवात करतो, योग, प्राणायाम, ध्यान, मेडिटेशन करतात, तर कोणी पहाटेच फिरायला जातात, तर कोणी मार्शल योग कार्यशाळेत जाऊन योग व्यायामाला सुरुवात करतात. चौथा पॉईंट म्हणजे कोणी सूर्योदयापर्यंत अंथरुणातच धाराडूर घोरत असतात. पुढारी, मंत्री, उद्योगपती रात्री उशिरा झोपतात आणि सूर्य डोक्यावर आला की डोळे उघडून दिनचर्येला सुरुवात करतात. हे सगळं ज्याच्या त्याच्या व्यवसायावर, नोकरीवर किंवा विद्यार्थी असल्यास त्याच्या वेळापत्रकानुसार ठरतं. आता हे ठरवतं कोण हो? आपले आपणच ठरवतो की यावर उपाय योग सद्गुरू हिलिंग दरबारामध्ये निश्चित आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचे शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, सामाजिक, आर्थिक समस्या असेल तर योग सद्गुरू हिलिंग दरबार कोल्हापूर येथे निःशुल्क असतो. तुम्ही तिथे या आणि आनंदी जीवनाचा मंत्र घ्या. धन्यवाद. याचबरोबर आता हे आपण मार्शल योगाचे काही पॉईंट्स बघितले आणि अजून पुढे क्रमशः आपण हे पॉईंट पुढे पाहणार आहोत. धन्यवाद. ओम नमो नारायणाय.